राम राम मंडळी. मंडळी, कालच एक भुईंजकरांचं भव्य दिवस मैदान पार पडलं. या मैदानात महाराष्ट्राचा लाडका दशमिंद केसरी रुस्तमिंद केसरी बकासूर आला होता. बकासूरसोबत एक नवीन चेहरा होता, गुरु. गुरु आणि बकासूरने गटाला सुट्टी निकाल घेतला होता, पण सेमीला गाडी फॉल झाल्यामुळे हार झाली. असं नाही मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. असं हे कालचं मैदान. पण याच मैदानात बकासूर भाऊ बलमा याने एक नंबर केला आणि मैदान गाजवलं. बलमाला गेले 298 दिवस कुठंतरी एक नंबर भेटत नव्हता. गोलाल होता पण एक नंबर भेटत नव्हता. काल बलमाला एक नंबर भेटला, त्याबद्दल बकासूर प्रेमी प्रेमी खुश आहेतच आणि बकासूर बलमाचं अभिनंदन आणि शुभेच्छा. असं हे कालचं मैदान, पण बकासूरचं आगामी नियोजन काय? तर मित्रांनो, असंच एक अजून एक मैदान पार पडतं आहे, भव्य दिव्य ओपनचं मैदान, ज्या मैदानाला 46 वर्षांची परंपरा आहे. असं जुनं आणि पारंपरिक मैदान पार पडतं आहे 19 तारखेला, 19 फेब्रुवारी 2025. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1 लाख, 2 नंबरला 71,000, तर 3 नंबरला 51,000. या मैदानात बकासूर 100% पाहताना पाहायला मिळणार. हे मैदान कुठं आहे? तर वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी हे मैदान पार पडतं आहे. या मैदानात बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा कोण? तर बकासूरचा पायरा असू शकतो रायफल 81 81. हा पायरा खरंच मित्रांनो कधी जवळ येतो यासाठी सर्वच बकासूर प्रेमी आणि संपूर्ण महाराष्ट्र आतुर आहे. हा पायरा केव्हा जवळ येतोय बघूया आता 19 तारखेला पाहायला मिळतोय का. त्यानंतर बकासूरचा पायरा असू शकतो बलमा. बलमाला 298 दिवस एक नंबर भेटत नव्हता, पण कालच्या भुईंजकरांच्या मैदानात एक नंबर भेटला आणि संपूर्णच बकासूर प्रेमींची इच्छा आहे की ही महाराष्ट्राची लाडकी जोडी पुन्हा एकदा एकत्र पाहावी. पण मित्रांनो, फिक्स पायरा कोणता? तर दाट शक्यता आहे की देवराष्ट्रीकरांचा बुलेट आणि बलमा हे आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. पण मित्रांनो, 99.99% वांगीकरांचा वजीर आणि बकासूर हे आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बकासूरचा पायरा नक्की कोण असेल? वांगीचा वजीर की देवराष्ट्रकरांचा बुलेट का बलमा का रायफल 81 81? हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला काय वाटते, बकासूरचा पायरा कोण असायला हवा, हे देखील कमेंट करून नक्की सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. या मैदानासाठी बकासूरला तसेच मैदानासाठी येणाऱ्या प्रत्येक नंदीला मनापासून खूप खूप शुभेच्छा.